आजच्या डहाणू नगर परिषदेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी आपले पालकमंत्री माननीय गणेश नाईकजी आपले अध्यक्षपदाचे लोकप्रिय उमेदवार ज्यांनी अध्यक्ष म्हणून या डहाणूमध्ये अतिशय उत्तम काम केलं आणि ज्यांचा आज जन्मदिवस देखील आहे असे आपले भरतभाई राजपूत मंचावर उपस्थित बापजी काठोळे पिनल शहा पंकज कोरे भरत शहा रोहिन शाहीवाला देवांग शिंगडा लतेश राऊत वसंत गोराला रेशमाताई राजपूत प्रवीण गवळी आशिष चव्हाण रजनीकांत वर्मा मधुकर वनमाळी मनीष धोडी त्याचप्रमाणे शेखर सामते सचिन पाटील वैशाली बोथरा जगदीश राजपूत रश्मीताई पांचाळ अंकित जयस्वाल तपीस कोठारी फैयाज खान सर्वच आपले या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज ज्यावेळी मी या ठिकाणी या निवडणुकीच्या प्रचार सभेला आलो त्यावेळी काही माध्यमांनी मला विचारलं तुम्ही डहाणूला चाललात डहाणूमध्ये तुमच्या विरुद्ध सगळे एकत्रित झाले आहेत तुमच्या उमेदवारावर तुमच्या पक्षावर खूप टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली आहे आता तुम्हाला उत्तर द्यायची संधी मिळाली आहे आता तुम्ही जोरदार उत्तर देणार आहात का मी त्यांना सांगितलं मी सभेला चाललो आहे मी विचार मांडायला चाललोय मी मुशायऱ्याला चाललो नाही आहे मुशाऱ्यामध्ये इकडनं एक सवाल होतो तिकडनं एक जबाब होतो अशा मुशाऱ्याला मी चाललेलो नाहीये मी कोणावरही टीका टिप्पणी करण्याकरता आलेलो नाही आम्ही काय करणार आहोत हे सांगण्याकरता आलो आहे आम्ही काय केलंय हे दाखवण्याकरता आलो आहे कारण आज आपण महाराष्ट्राचा विचार केला महाराष्ट्रातली पन्नास टक्के जनता सहा साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात पण तेवढेच सहा साडेसहा कोटी लोक केवळ डहाणू सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात या चारशे शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण आरोग्य रोजगार त्या ठिकाणी अन्न वस्त्र निवारा त्या ठिकाणी पिण्याचं पाणी त्या ठिकाणी दिवाबत्तीची सेवा घनकचऱ्याचं व्यवस्थापन सांडपाण्याचं व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर खऱ्या अर्थानं ही शहर बदलतील आणि या पन्नास टक्के जनतेचं जीवनमान आपल्याला उंच करता येईल आणि म्हणून या सगळ्या विकासाची ब्ल्यूप्रिंट तयार करून त्याचं नियोजन तयार करून आम्ही आपल्या पुढे आलो आणि म्हणून मी सांगितलं आपल्या पुढे आलो असताना मला कोणाची निंदा नालस्ती करायची नाही कोणावर टीका टिप्पणी करायची नाही मला एक सकारात्मक मत पाहिजे कारण महाराष्ट्र बदलायचा आहे मध्ये विकास आपल्याला करायचा आहे आणि ढाणू मध्ये तर भरत राजपूत सारखा एक या ठिकाणी सातत्याने काम करणारा ज्याने मागच्याही काळात काम करून दाखवलेलं आहे ज्याला विकास समजतो ज्याला काम कशी करून याची माहिती आहे मंत्रालयामध्ये फाईल कुठून कशी काढायची ज्याला माहिती आहे कुठे आपल्याला परवानगी मिळवायची याचं ज्याला ज्ञान आहे असं भरत राजपूत आणि आपले अठ्ठावीस हे सगळे उमेदवार हे आपल्या पुढे आणलेले आहेत आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको केवळ आमचा झेंडा पाहिजेत लागला पाहिजे याकरता नको तर एक मोठं परिवर्तन जे हातामध्ये घेतलं आहे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे कारण शेवटी आम्हालाही असं वाटलं पाहिजे मोदीजी इतका पैसा देत आहेत महाराष्ट्राचं सरकार एवढा पैसा देत आहे ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे या पैसामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा विकास पोहोचवायला तुमच्या हक्काचा पैसा पोहोचवण्याकरता ही नगरपालिका या ठिकाणी काम करेल आणि म्हणूनच बंधू भगिनींनो मी भरतला देखील सांगतो आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे भरत कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका कोणी हे म्हणाल असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे आपण लंकेत राहतच नाही आपण तर रामाचे अनुयायी होत रामाच्या बस आणि तू तर भरतच आहे रामाचा छोटा भाऊ आता रामाच्या भावाची लंका असू शकते का नाही त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शन मध्ये बोलाव्या लागतात त्या मनावर घ्यायच्या नसतात आपण जय श्रीराम वाले लोक आहोत कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या मंदिरावर मोदीजींनी फडकवलेली आहे आणि त्या मंदिराचं कळसाचं त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि मग प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत अरे लंका तर हा पेटवणार आहे जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आज आपल्या डहाणूमध्ये अनेक अडचणी आपल्या पुढे आहेत एकीकडे डहाणू निसर्गाच्या संपदेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे आम्हाला डहाणूचा विकास करताना कुठेही इथल्या निसर्गाचा विनाश करायचा नाही इथलं जे जैव जे वैविध्य सौंदर्य आहे ते सगळं आम्हाला अबाधित ठेवायचं आहे पण त्याच वेळी या सौंदर्याचा बागुलबोवा करून डहाणूचा जो विकास थांबलेला आहे त्याकरता आम्हाला अतिशय शाश्वत आणि सस्टेनेबल अशा प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स तयार करून आणि यूडीसीपीआर सारख्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या या ठिकाणी लागू करून डहाणूचा खुंटलेला आणि थांबलेला विकास हा आपल्याला निश्चितपणे सुरू करायचा आहे आणि त्याकरता आम्ही एक मोठं अभियान हातामध्ये घेणार आहोत पण डहाणूतल्या सामान्य माणसालाही श्वास घेता आला पाहिजे स्वतःच्या घरात राहता आलं पाहिजे त्याला देखील आपलं घर बांधता आलं पाहिजे ज्यांची अतिक्रमण आहेत ती नियमित करता आली पाहिजे या ठिकाणी ही चांगला विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून आज डहाणूमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत संपूर्ण मध्ये भुयारी गटाराची योजना आपल्याला करायची आहे कारण मोदीजींनी सांगितलं नुसती भुयारी गटाराची योजना करून थांबायचं नाहीये तर त्यातलं जे सांड पाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्या नदी नाल्यात खाडीमध्ये समुद्रामध्ये कुठेही घाण पाणी जाणार नाही जे पाणी आहे ते स्वच्छ पाणी जाईल आणि त्यातला जो मैला आहे त्या मैल्यापासनं या ठिकाणी खत तयार करणं अशा प्रकारची योजना ही आपल्याला या निमित्ताने तयार करायची आहे आपला जो घन कचरा आहे <coughs> या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून त्यातनं पॅलेट्स निर्माण करून <coughs> वेस्टला देखील वेल्थ मध्ये आपल्याला परिवर्तित करायचं आहे आणि म्हणून आज या नगरपालिकेच्या माध्यमातून एकीकडे अतिक्रमण त्या ठिकाणी आपल्याला नियमित करायची आहेत आणि दुसरीकडे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरातल्या प्रत्येक गरीबाला जो झोपडपट्टीत राहतो किंवा जो कि बेघर आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर दिलं पाहिजे अशा पद्धतीची योजना आणलेली आहे ही योजना ही आपल्या डहाणूमध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला या ठिकाणी लागू करायची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निवेदन करण्याकरता आलोय आपण वेगवेगळ्या या ठिकाणी मागण्या मला दिलेल्या आहेत भरतजी चिंता करू नका आपले या ठिकाणी पालकमंत्री आहेत आपले रवीजी आहेत आणि मी आहे आम्ही पूर्ण ताकदीला खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं हो। आहोत आणि हे सगळं आम्ही करून दाखवू आपल्याला माहिती आहे आम्ही जे बोलतो ते करतो ज्यावेळी आमचं सरकार आलं मी मुख्यमंत्री झालो तर अनेक लोक असं म्हणायचे आता यांचं सरकार आलं आता लाडकी बहीण योजना बंद होणार आता आमचं सरकार येऊन एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि बहिणींनो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही कधीच बंद होऊ शकत नाही जोपर्यंत देवाभाऊ आहे देवाभाऊ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे देणारच हे तुम्हाला सांगण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे आणि एवढंच नाही तर जे जे आम्ही आश्वासनं दिली शेतकऱ्यांना आम्ही आश्वासनं दिली त्या ठिकाणी वीज मोफत देण्याची आमचं आश्वासन लागू आहे सहा हजार रुपये देण्याचं आमचं आश्वासन या ठिकाणी लागू आहे आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या भागामध्ये एपीएमसी च निर्माण देखील करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं आता तर आमचा पालघर जिल्हा फळ आणि भाजी या संदर्भात एक मोठी बाजारपेठ होतो आहे आमच्या भरतनी तर चिकूच्या एकवट करता खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि चिकूच्या संदर्भात आपल्याला माहितीये उद्धवजी ठाकरे होते त्यावेळी त्या ठिकाणी त्या जी फळपीक विमा योजना होती त्याच्यामध्ये एकवीस हजार रुपये त्याचा हप्ता झाला होता पण आमच्या विधानसभेमध्ये आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी तो प्रश्न आम्ही सोडवला आणि पुन्हा तीन हजार रुपयांवर तो विषय त्या ठिकाणी आणला आणि आमच्या या चिकूच्या बागायतदारांना त्या ठिकाणी आम्ही आमच्या चौधरी ताईंनी देखील त्याकरता एक मोठं योगदान त्याच्यामध्ये दिलं आणि म्हणून बंधू नो काळजी करण्याचं कारण नाहीये मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे तुम्ही केवळ भरतला निवडून द्या ही नगरपालिका हातामध्ये द्या अख्ख महाराष्ट्राचं सरकार मी त्याच्या पाठीशी उभं करेन पूर्ण ताकदीला उभी करेन याचं कारण डहाणू हे भविष्यातलं शहर आहे आपल्याला माहिती आता आपण वाढवण बंदर करायला घेतलेलं आहे आणि वाढवण बंदर करताना एक गोष्ट मी निक्षून सांगितलेली आहे काहीही झालं तरी भूमिपुत्रांना रोजगार मिळेल दहा लाख रोजगार त्या ठिकाणी तयार करणार आणि तो रोजगार भूमिपुत्रांना आम्ही देणार आहोत आणि जर भूमिपुत्रांचा रोजगार त्या ठिकाणून कोणी काढण्याचा प्रयत्न केला या पालघर जिल्ह्याच्या आमच्या भूमिपुत्रांना या डहाणूच्या आमच्या भूमिपुत्रांना जर त्या ठिकाणून कोणी वंचित करण्याचा प्रयत्न केला तर हा देवा भाऊ त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल हे चालणार नाही आणि भूमिपुत्रांना रोजगार दिल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाहीये आज आपल्याला माहितीये इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एअरपोर्टचं काम त्या ठिकाणी सुरू करणार आहोत एक नवीन मुंबई आपल्याला तयार करायची आहे पुढच्या काळामध्ये हा सगळा भाग एक पर्यटनाकरता करता अत्यंत सुंदर अशा प्रकारचा भाग आपल्याला तयार करायचा आहे पण या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला आमचं म्हणणं ऐकणारा अशा प्रकारचा नगराध्यक्ष द्यावा लागेल की जो मोदीजींनी जो संदेश दिलेला आहे मोदीजींनी विकासाचा जो काही ब्ल्यू प्रिंट तयार केलेला आहे आराखडा तयार केलाय त्या आराखड्याला अस्तित्वात आणणारा अशा प्रकारचा आमचा भरत राजपूत मी तुम्हाला विनंती करतो तुमचा आशीर्वाद भरतच्या पाठीशी या सगळ्या उभ्या सगळ्या नगरसेवक पदाचे उमेदवार त्या सगळ्या नगरसेवकांच्या पाठीशी आपण उभा करावा आणि डहाणूला या ठिकाणी पुढे नेण्याचं काम आम्ही करू दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र